वाचा हे सेना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. हनुमान चालीसा. श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी.
Solapur च्या साखरपेठेतलं दृश्य आपण बघतोय. या ठिकाणी बनशंकरी मंदिर आणि या परिसरात साखरपेठ मित्र मंडळानं अक्षरशः आजचा राम मंदिराचा सोहळा दिवाळीप्रमाणे साजरा केला आहे. रांगोळ्या, शेकडो पणत्या, आकर्षक अशी सजावट, अशा पद्धतीनं दिवाळीची पुन्हा एकदा Solapur करांना अनुभूती मिळत आहे. पहा, हे बनशंकरी मंदिरातलं हे दृश्य आहे, साखरपेठच्या बनशंकरी मंदिरात. अपार उत्साह Solapur करांमध्ये दिसत आहे. प्रचंड उत्साही शहर आजचा सोहळा आनंदाने, भक्तिभावाने, उत्स्फूर्तपणे साजरा करत आहेत. बनशंकरी मंदिरातलं दृश्य आपण बघतोय, साखरपेठेतील बनशंकरी मंदिर.
व्ही आर पवार सारीजमधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. Mobile पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.